साहेब अनेक अभिषेक आहे तोड अभिषेक तीन नंबर चालेल तीन नंबर आहे त्यांच्याकडे बोल ओके सर माझे सर काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे अनेक आरोप केले आहे दरम्यान त्यांनी बंद चर्चा देखील झाली मुख्यमंत्री मुख्य मुख्यमंत्री पदावरती व्यक्ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन्स दिलेलं ला नाही या महाराष्ट्र आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोललो असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून त्याचे व्हिडिओ आले महाशय असं म्हणतायत काय म्हणतायत विचारता का माहिती आहे आपल्याला त्यांचं असं म्हणणं मी आत्ताच पाहिलं की अमित शहा अरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दारावर चर्चा झाली नाही किती खोट बोलतो राहणार बघ मिस्टर अमित शहा मातुश्रूत आले होते कशाला अमित शाह मातुश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारला आणि बंद तारावर चर्चा करत असताना आपण मातोश्रीवर होता का मी म्हणतो नव्हते मी होतो तिकडे उप त्यांना तेव्हा काय स्थान होत हे कोण होते हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी हा अमित शाह उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले होते की नाही ते इतर भाजपचे नेते होते हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि मोकर झाले त्यांच्या डोक्यात परिणाम झालेले सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेटाल दोन हजार चौदा ला युती तुटल्यावर युती भाजपची त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली आपण जिंकू शकत नाही तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातृश्रिती मग मा कशा करता आले पायऱ्या चढून याच उत्तर या महाशयाने द्यावं एक नंबर नम... हे मोदी आणि शानबरोबर राहून राहून यांना खोटं बोलण्याचं व्यसन झाले गांजा मारतात खोटेपणाचा आणि बोलतात आम्हाला माहिती आहे ना आम्ही उपस्थित होतो की तिकडे आतमध्ये गेले मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी हा ते बोलले आहेत ना रेकॉर्ड ते आहे ना ह्यांना ह्यांच्या कानामध्ये एका बोळे बसले आहेत कानाला बुच बसलाय ऐकलं नाही करून द्या महाराष्ट्राला कोण तडजोड तडजोड नक्की कोण करत आणि आम्हाला तडजोड करायची अशी तर आम्ही आम्ही लढतो आहोत आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे आम्ही पळफुटे नाही आहोत आम्ही डरपोक नाही आहोत ना बर का बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनाच्या अधिवेशनामध्ये काही लाचारी बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोड केला असतो बाळासाहेबांचा ज्यापासून वारसा चालवतात जोर लागतो जोर लागतो यांचा काय हा यांचा कशात जोर आहे यांचा कमरेत जोर आहे वागतात सारखे दिल्लीत जाऊन यांचा फक्त कमरेत जोर आहे बर का दिल्लीत जाऊन सारखे वागतायत ना कळ आता जोर कोणाचा जा येतो निवडणुका घ्या हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या मग जोर कोणाचा आहे काढू अबोले काय आहे ते कोण बोल कितना झूठ बोल रहे आहे बीजेपी के साथ बैठकर ओबी अभी एक झूट बहुत बडा महामेरू बन गया ये महाशय तब पार्टी में कोई बड़े डॉक्टर नहीं अमित शाह खुद चलकर माथे सुर पे आए थे आप जाकर देखिए रिकॉर्ड है यूट्यूब के या सभी चैनल पे अमित शाह खुद चलकर मातुश्री पे आए उस वक्त कि आइए वापस साथ काम करेंगे वहां थे मौजूद खुद वहां और भी बीजेपी के नेता भी थे अंदर के बाद में अंदर के कमरे पे जाकर पांच दस मिनट बात की बाद में ब्लू ब्लूशीट पर चले गए अमित शाह और उद्धव ठाकरे वहां ये बात हो गई कि पावर शेयरिंग आने वाले दिनों में कुछ से कुछ हो जाएगा मुख्यमंत्री पद के साथ ये तो रिकॉर्ड है और ये आदमी झूठ बोल रहे हैं क्या वो पागल हो गया है क्या उसका दिमाग ठीक करो दिमाग ठीक करो उसका ये पागल हो गया आदमी सर भोपाल में कमलनाथ से बीजेपी को ज्वाइन कर रहे हैं तो बाद कांग्रेस के नेता है कि हमारे शिवसेना के भी कुछ लोग चले गए राष्ट्रवादी कांग्रेस के अजित पवार चले गए क्या फर्क पड़ता है ये जो तो दर्शक लोग होते हैं जिसने पार्टी के नाम पर पैसा और धन कमाया है कुछ के डर से बेईमान बेवफा लोग होते मध्य प्रदेश का चुनाव कांग्रेस नहीं हार सकते कमलनाथ जैसे लोगों ने ये इलेक्शन कैबेज किया ऐसे लोगों का कहता है अगर आप बीजेपी में जाना चाहते हैं तो जाना चाहिए 2024 के चुनाव हो गए मध्यप्रदेश में लेकिन मुझे नहीं लगता है कि कमलनाथ जी जाए तो इंडिया तरीके से कोई कोई नहीं कोई। इनको जाना है जाइए हमारे यहाँ भी शिवसेना के लोग चले गए शिवसेना और आगे चले गए डरपोक लोग रहने से पार्टी नहीं कायर डरपोक डरने वाले लोग उनसे पार्टी नाही त्यांचे पार्टी तो कार्यकर्ता असे त्यांचे अपने बेटे चुनाव जिताने पार्टी छोटा आहे तुमच्याकडे असेल तर शिवसैनिक नाही आता गद्दार कचरा असे लोक बोलतो बरोबर कचराच आहे खोक्यातून कचराच गेलाय बरोबर बोलतो मी आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे तुमच्या बरोबर गेलाय तो कचराच आहे पुढे बोला काय उत्तर आहे कचरा चाहिए पन्ना करेगा लेकिन उनको दो सौ सीट बने बनने जा रही है इसलिए तो कमलनाथ को तोड़ो अजीत पवार को तोड़ो नीतीश कुमार को तोड़ो हाँ वो हमारे लोगों को अरे जयंत चौधरी को तोड़ो अगर मोदी जी के लीडरशिप में इतनी ताकत और इसका तेज है ना तो आपने खुद के ताकत पर चार सौ सीट के तीन सौ सीट हमारा कोई हताशा नहीं हमारा कोई हमारा तो आपको है जो आप पार्टियों को तोड़ तोड़ कर जोड़ जोड़ कर अपनी पार्टी बना रहे हो कहा है आपकी पार्टी वो तो भारतीय जनता पार्टी की कांग्रेस पार्टी बन चुकी तो बन है शिवसेना बन गई हमारे बारामती मत <laughs> Thank you.